काल संपूर्ण महाराष्ट्रात एक नाव चर्चेत होतं, ते म्हणजे रोहित आर्या यांचं. रोहित आर्या यांनी आपल्या काही मागण्यांसाठी जवळपास 20 मुलांना ओलीस ठेवलं होतं. माझ्या मागण्या पूर्ण करा, मला सरकारशी बोलायचं आहे, मला काही प्रतिप्रश्न असतील तर तेही करा, त्याच्याही उत्तर मला सरकारकडनं हवेत, असं रोहित आर्या व्हिडिओ करून सांगत होता. पवईमधील एका स्टुडिओमध्ये रोहित आर्या यांनी 20 मुलांना ओलीस ठेवलं. हे मुलं सोडवण्यासाठी NSG commando आले आणि या झटापटीमध्ये रोहित आर्याचा जीव गेला. पोलिसांची गोळी रोहित आर्याला लागली आणि त्याचा जीव गेला. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं असं आपल्याला म्हणावं लागेल की हे जे सगळं प्रकरण होतं, हा रोहित आर्याला नक्की म्हणायचं काय होतं, ते प्रकरण कधीपासून सुरू झालेलं होतं, रोहित आर्या नक्की यामध्ये शासनामधील, प्रशासनामधील, व्यवस्थेमधील कुणाकुणाचे नावं घेत होता, त्याला उत्तरं कुणाकुणाकडनं हवे होते, हे सगळं प्रकरण काय होतं, हे सगळं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर मग निष्कर्ष निघतो की रोहित आर्या याचा हा व्यवस्थेने केलेला खून आहे का, किंवा रोहित आर्या यांनी केलेली कृती जरी चुकीची असली तरी या टप्प्यावर या कृती करायला रोहित आर्याला कोणी भाग पाडलं. या सगळ्यासाठी सुरुवात होती ती 2013मध्ये गुजरातमधून. 2013मध्ये रोहित आर्या स्वच्छता मॉनिटरिंगचा एक प्रकल्प गुजरातमध्ये राबवतो. गुजरातमध्ये हा प्रकल्प हिट होतो, इतका हिट होतो की तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रोहित आर्या याला त्यांच्या कार्यालयात बोलून घेतात. कार्यालयात बोलून घेतल्यानंतर रोहित आर्या याची ती स्तुती करतात आणि हा प्रकल्प किती चांगला आहे याचं तोंड भरून कौतुक करतात. स्तुतीच तुम्हाला ते रोहित आर्यावर उधळतात. त्यानंतर कट टू 2022 महाराष्ट्रात आपण येतो. महाराष्ट्रामध्ये रोहित आर्या याला हा प्रोजेक्ट सगळ्या शाळांमध्ये राबवायचा असतो. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री dipak kesrkar याच्यासोबत रोहित आर्याची भेट होती. रोहित आर्या त्यांना या सगळ्या संदर्भात समजून सांगतो की स्वच्छता मॉनिटरिंग प्रोजेक्ट नक्की काय आहे. हे रोहित आर्याला आवडतं. त्याचा पहिला टप्पा सुद्धा रोहित आर्या पूर्ण करतो आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यासाठी शासन निर्णय निघतो. तो शासन निर्णय आता माझ्याकडे आहे आणि त्या शासन निर्णयावर तत्कालीन सहसचिव इमू काजी यांची सही सुद्धा आहे. हा शासन निर्णय आहे 25 जानेवारी 2024चा. त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या प्रचार व प्रसार तसेच अंमलबजावणी यासाठी शिक्षण आयुक्त पुणे यांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीतून स्वच्छता मॉनिटर टप्पा 2 या अभियानासाठी आयुक्त शिक्षण पुणे यांच्याकडून राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांना निधी सुपूर्द करण्याबाबत.
25 जानेवारीचा हा निर्णय आहे. त्या प्रस्तावनेत जे लिहिलेलं आहे त्यानुसार रोहित आर्या याचं काम सरकारला किती आवडलं होतं आणि सरकार त्या कामासाठी किती निधीची तरतूद करणार होतं आणि त्या कोणत्या माध्यमातून करणार होतं हे सगळं सविस्तर आपल्याला पाहावं लागेल. कारण रोहित आर्या या टोकापर्यंत पोहोचलेला आहे. त्यांनी या टोकाचा निर्णय जो घेतलेला आहे त्यामध्ये या शासन निर्णयात लिहिलेला मजकूर हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या प्रस्तावनेत लिहिलेलं होतं की पर्यावरणाच्या आणि देशाच्या हितासाठी प्रत्येकाने आपल्या सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याच्या अनुषंगाने राज्यात निष्काळजी मुक्त महाराष्ट्र हे उद्देश समोर ठेवून स्वच्छता मॉनिटर 2023 हा उपक्रम 20 जुलै ते 2 ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये श्री रोहित आर्या प्रकल्प संचालक प्रोजेक्ट let's change यांच्या समन्वयाने शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत राबवण्यात आला होता. अर्थात ही जी दिनांक आहे 20 जुलै 2023 ते 2 ऑक्टोबर 2023 हा या स्वच्छता मॉनिटरिंग प्रकल्पाचा पहिला टप्पा होता आणि याचंच देय हा रोहित आर्या शासनाकडे मागत होता. आता पुढे यामध्ये असं सांगितलेलं आहे की सदर उपक्रमात राज्यातील म्हणजे 2023 मध्ये जो उपक्रम राबवला होता त्यामध्ये राज्यातल्या सुमारे 64,000 शाळा सहभागी झाल्या होत्या आणि 59 लाख विद्यार्थी सुद्धा या रोहित आर्याच्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये सहभागी झालेले होते. हा शासन निर्णयात तसं स्पष्टपणे त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दुसरा अजून एक मुद्दा असा आहे की शालेय विद्यार्थी स्वच्छता मॉनिटरिंगची भूमिका बजावून नागरिकांना कुठेही निष्काळजीपणे कचरा टाकण्यापासून, थुंकण्यापासून परावृत्त करणार होता. म्हणजे हा त्याच्या सगळ्या उपक्रमाचा एक मुद्दा होता आणि याच भोवती जे स्वच्छता मॉनिटरिंग प्रकल्प होता रोहित आर्याचा तो फिरणार होता. या स्वच्छता मॉनिटरिंग अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ तत्कालीन राज्यपाल यांच्या अध्यक्षतेखाली तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत 5 डिसेंबर 2023 रोजी, दुसरा टप्पा 5 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आलेला होता. यामध्ये हा शासन निर्णय यासाठी महत्त्वाचा आहे कारण यामध्ये त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये किती विद्यार्थी सहभागी झालेले होते, किती शाळा, म्हणजे राज्यातल्या जवळपास 64,000 शाळा सहभागी या रोहित आर्याच्या या प्रोजेक्टमध्ये झालेल्या होत्या. आणि तसा शासनाचा कागदच ते बोलतोय की 64,000 विद्यार्थी शाळा आणि 59 लाख विद्यार्थी त्या सगळ्या रोहित आर्याने जो स्वच्छता मॉनिटरिंग प्रोजेक्ट केला होता त्यात सहभागी झालेल्या होत्या. त्यामध्ये अजून महत्त्वाचा मुद्दा आहे आणि यामध्ये येतो आकडा, किती तरतूद या सगळ्यांसाठी करण्यात आलेली होती आणि ती कशामार्फत देण्यात येणार होती हे सुद्धा या शासन निर्णयात नमूद केलेलं आहे. आणि यामध्येच दडलेलं आहे कालचं रोहित आर्या याचं टोकाचं पाऊल.
30 नोव्हेंबर 2023 रोजीच्या शासन निर्णयात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा प्रचार आणि प्रसार तसेच अंमलबजावणी यासाठी 20 कोटी 63 लाख रुपये इतक्या निधीची तरतूद करण्यात आलेली होती आणि या तरतुदीमधून 2 कोटी रुपये इतका निधी स्वच्छता मॉनिटर 2 टप्पा 2 हे अभियान राबवण्यासाठी शिक्षण आयुक्त पुणे यांच्याकडून राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांना सुपूर्द करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे रोहित आर्या याच्या प्रोजेक्टसाठी सरकारकडून 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले होते. आता त्यात पुढचा मुद्दा असा आहे की रोहित आर्या प्रकल्प संचालक प्रोजेक्ट let's change यांच्या समन्वयाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत स्वच्छता मॉनिटर 2023 प्रथम टप्पा राबवण्यात आला होता. आता स्वच्छता मॉनिटर 2 टप्पा अभियानासाठी रोहित आर्या हे प्रकल्प संचालक प्रोजेक्ट let's change यांची आवश्यक ती मदत आणि सहकार्य घेण्यात यावं. हा सगळा मुद्दा होता. 2 कोटी रुपये शासनाने रोहित आर्या यांच्या प्रोजेक्टसाठी मंजूर केलेले होते. यात रोहित आर्या यांचा जो प्रोजेक्ट होता तो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या अभियानाअंतर्गत तो राबवण्यात येणार होता आणि यामध्ये विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे धडे देण्यात येणार होते. म्हणजे जी आता पंतप्रधान लाल किल्ल्यावरनं घोषणा करतात की स्वच्छतेचं महत्त्व संपूर्ण देशाला समजून सांगतात, त्याची सुरुवात रोहित आर्या याला अगदी शालेय जीवनापासून करायची होती. विद्यार्थी हे स्वतः यामध्ये स्वच्छता करणार नव्हते, तर कचरा करण्यापासून, सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यापासून विद्यार्थी त्यांना थांबवणार होते आणि त्याचा जो डिझाईन होतं, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने ते ट्रेन करायचं होतं, त्यांची कंटिन्युटी कशी ठेवायची होती, यासाठी रोहित आर्याचा हा सगळा प्रकल्प महत्त्वाचा होता. त्यांनी पहिला टप्पा 2023मध्ये पूर्ण केलेला होता आणि ते पाहूनच दुसऱ्या टप्प्यासाठी 2 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने, अर्थात तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde आणि तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री dipak kesrkar यांनी हे मंजूर केलेले होते. यामध्ये आता रोहित आर्या याचं म्हणणं नक्की काय होतं, रोहित आर्या यांनी जे नावं घेतलेले आहेत ते काय आहेत, रोहित आर्याला अडचण कधीपासून सुरू झाली आणि त्याचं भांडण नक्की सरकारकडे काय होतं, हे सुद्धा रोहित आर्या यांनी लेखी स्वरूपात कालची घटना घडण्यापूर्वीच कित्येक वेळा शासन दरबारी शासनाच्या कार्यालयाचे उमरे झिजवत हे सगळे कागद घेऊन रोहित आर्या सरकार दरबारी जात होता, प्रत्येक अधिकाऱ्याकडे जात होता. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्याकडे दिवस दिवस रोहित आर्या त्यांच्या कार्यालयात बसून त्याची ती मागणी होती तो मांडत होता. नक्की रोहित आर्याला काय म्हणायचं होतं, त्यांनी सरकार दरबारी आपल्या काय मागण्या मांडलेल्या होत्या, त्या सुद्धा लेखी मागण्या ह्या सगळ्या माझ्यासमोर सध्या आहेत. यामध्ये रोहित आर्या म्हणतोय की माझ्यावर माझ्या PLC स्वच्छता मॉनिटर व शालेय शिक्षण विभाग अन्याय करत आहे.
त्यासाठी 23 जुलैपासून मी उपोषण केलं होतं. 23 जुलैला त्याचं उपोषण झालं. त्यानंतर 13 दिवसांनी अर्थात 3 ऑगस्ट रोजी तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री dipak kesrkar हे घरी आले. त्यांनी याची भेट घेतली रोहित आर्याची आणि रोहित आर्याची भेट घेतल्यानंतर रोहित आर्याच्या नक्की अपेक्षा काय आहेत चूक हे जाणून घेतलं आणि तिथं त्यांनी रोहित आर्याला सांगितलं की बाबा तुझी यामध्ये काही चूक नाही. त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे 5 ऑगस्ट रोजी, तारखा फार महत्वाची आहे त्यामध्ये, 5 ऑगस्ट रोजी त्यांनी सांगितलं की उपोषण सोड, मी सगळं व्यवस्थित करतो. हे आश्वासन होतं तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री dipak kesrkar यांचं. या सगळ्या प्रकरणात dipak kesrkar यांच्यावर गुन्हा नोंद करावा का, तर काल जे सगळ्या झटापटीमध्ये याचा रोहित आर्याचा जीव गेला त्यामध्ये याला कारणीभूत म्हणून dipak kesrkar यांच्यावर गुन्हा नोंदावा अशी अनेक लोकांनी मागणी केली, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे dipak kesrkar यांचं कनेक्शन, यांचे डॉट्स यामध्ये फार महत्त्वाचे आहेत आणि ते सगळं रोहित आर्यांनी जाण्यापूर्वी लिहून ठेवलेलं आहे आणि ते सगळे कागद आता समोर आहेत. त्यामध्ये जसं dipak kesrkar यांनी सांगितलं तसं त्यांनी तत्कालीन शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे. त्यांनी सूरज मांढरे यांचं नाव घेऊन काय आरोप केले ते सुद्धा फार महत्त्वाचे आहेत. आयुक्त सूरज मांढरे, समीर सावंत, तुषार महाजन यांचा कल माझ्या संकल्पनेचं अभियान संकल्पनाप्रमाणे करून देण्यासाठी होता. त्यासाठी विविध कारणं, मुख्यतः बजेट न देण्यावर त्यांचा भर होता. म्हणजे मला पुन्हा कामाचा मोबदला मिळणार नाही किंवा ते सशुल्क असणार नाही. याचे विशेषतः संकल्पनेत कॉम्प्रोमाइज देखील ते करायला लागणार होतं. 7 ऑगस्टला मंत्री महोदय यांनी यांचं आश्वासन पोकळ असल्याचं उघड झालं, रोहित आर्या म्हणतो. 8 ऑगस्ट पासून पुन्हा उपोषण सुरू झालं. 9 ऑगस्टला मंत्री महोदयांसोबत भेट झाली, ते परत व्यवस्थित करण्याचं आश्वासन ते देत होते, परंतु शालेय शिक्षण विभागासह सहसचिव महाजन यांनी माझी एक चूक झाली असून त्यावर इन्क्वायरी झाल्याशिवाय हे करता येणार नसल्याचं सांगितलं. माझ्या बाबतीत अनेक खोट्या गोष्टी सांगितल्या जात होत्या, यात मला अडकवण्याचं प्रयोजन शालेय शिक्षण विभागाचं होतं, असं रोहित आर्यांचं म्हणणं आहे. त्यापुढे ते म्हणतात की 2023 पासून मी खूप संकल्पना काढल्या, त्यावर वेळ आणि पैसा गुंतवला, परंतु जसे मोठे होत गेले तसं मला बाजूला केलं. अनेकांना यामध्ये संधी मिळाल्या, त्यांनी बक्कळ पैसा कमवला. त्यामध्ये पुढे त्याला असं सांगण्यात येत होतं की सोड, तुला डोकं आहे, नवीन काहीतरी कर तू. किती वेळा हे ऐकायचं, ही उद्विग्नता रोहित आर्याने लिहून ठेवलेली. किती वेळा हे मी ऐकायचं की हे सोडून दे, आता नवीन काहीतरी कर.
कागदोपत्री केलेले कॉन्ट्रॅक्ट असून सुद्धा माझी फसवणूक झाली, त्यासाठी न्यायालयात चक्रा चालूच आहेत. पुरं झालं आता, माझ्या अंताखेरीज याचा अंत दिसत नाही. ही उद्विग्नता त्यांनी लिहून ठेवलेली आहे की माझ्या अंताखेरीज या सगळ्या प्रकरणाचा अंत मला दिसत नाही, त्यामुळे यावेळी मी उपोषणाचा मार्ग निवडलाय. ज्यावेळेस उपोषण रोहित आर्याने केलेलं होतं ऑगस्ट महिन्यामध्ये, त्यावेळेसचं त्याचं हे पत्र आहे. यामुळे मी उपोषणाचा मार्ग निवडलाय. किमान हे वाक्य जर ऐकलं ना तर महाराष्ट्राला समजेल की रोहित आर्या नक्की काय करत होता. हे वाक्य असं होतं, किमान यावेळी उपोषणाचा मार्ग निवडलाय, त्यामधून किमान माझ्या इन्शुरन्सचे पैसे तरी मिळतील अशी मला अपेक्षा आहे. म्हणजे सरकारी उमरे झिजून झाले, मंत्र्यांकडे जाऊन झालं, आयुक्तांकडे जाऊन झालं, सचिवांकडे जाऊन झालं, काहीच दिसत नाही. त्यानंतर रोहित आर्या याने भारताच्या लोकशाहीमधील आंदोलनाचा सगळ्यात प्रभावी मानला जाणारा आंदोलनाचा टप्पा अर्थात उपोषण करण्याचं ठरवलं, तरीसुद्धा त्याच्या हाती काही लागलं नाही. ऑगस्टमध्ये ज्यावेळेस उपोषण झालं त्यामध्ये त्यांनी अनेक लोकांचे नावं घेतलेले होते. त्यामध्ये रोहित आर्या असं म्हणत होते की माझ्या अपेक्षा खूप साध्या आहेत, त्या पूर्ण झाल्याशिवाय मला उपोषण सोडायचं नाही. दुर्दैवाने विपरीत जरी झालं तरी जबाबदार याला संपूर्णपणे, माझ्या उपोषणामध्ये जर माझं काही झालं, माझा जीव गेला तर याला संपूर्णपणे जबाबदार कोण असेल, त्यांचे नावं त्याने दिलेले आहेत आणि हे नावं महाराष्ट्राने कान देऊन ऐकावेत. यामध्ये त्यांनी नावं घेतलेले आहेत तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसर, त्यांचे PS Mangesh Shinde, शालेय शिक्षण विभाग आयुक्त सूरज मांढरे, समीर सावंत, तुषार महाजन या सगळ्यांचे नावं रोहित आर्याने घेतलेले होते. आणि यामध्ये रोहित आर्या याला सरकारकडनं छळलं जात होतं का, हा सगळा प्रश्न होता. या व्यवस्थेने रोहित आर्याला छळलं होतं का, हा खरा प्रामुख्याने प्रश्न आहे. आता 8 ऑगस्टपासून त्याचं उपोषण सुरू झालेलं होतं. 3 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आश्वासनं दिलेले होते. एकही अधिकाऱ्याने त्याचा आश्वासनावर किंवा त्याच्या म्हणण्यावर सकारात्मक चर्चासुद्धा त्याच्यासोबत केलेली नव्हती. शालेय शिक्षण मंत्री घरी आले होते, त्यांनी सांगितलं होतं तुझं चुकलेलं नाही. मात्र या सगळ्यामध्ये रोहित आर्या यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा मार्ग निवडला होता. 2 वर्षात राज्यात let's change स्वच्छता मॉनिटरिंग राबवत असताना सकारात्मक परिणाम दिसत असल्यानं मंत्री महोदय समर्थन देत होते. अचानक माझ्या कोणत्या चुकीमुळे इतकं वैर घेतलं हे माझ्या समजण्यापलीकडे असं रोहित आर्या म्हणत होता. पुढं काय होईल, शासन त्यांच्या चुका सुधारेल का, मीडिया दखल घेऊन लोक जागं होतील का, परमेश्वर जाणे. सामान्य मध्यमवर्गीय आहे, स्वतः सोडून देईल ही त्यांची कल्पना असेल तर ती चुकीची आहे. रोहित आर्या हा लढणारा होता असं त्यांनी सांगितलं की मी स्वतः हे सगळं सोडून देईल अशी जर कल्पना अधिकारी शासन करत असेल तर हे त्यांची चूक असेल. असल्या अधिकाऱ्यांना पदांची मस्ती कमी झालीच पाहिजे. मला जे व्हायचंय ते होऊ द्या, मला उपचार नको. मी जीव दिला किंवा माझा जीव यामध्ये गेला तर यासाठी जबाबदार शालेय शिक्षण मंत्री असतील, त्यांचे PS असतील, सूरज मांढरे असतील, समीर सावंत असतील, तुषार महाजन असतील, हे सगळे कागदपत्र, शासन निर्णय, रोहित आर्या याचं सगळं स्टेटमेंट पाहता कालची जी घटना घडली, काल रोहित आर्याने जे केलं ते निश्चितच चुकीचं होतं, कायद्याला धरून होतं, त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. मात्र रोहित आर्याला पवईमधील त्या जो स्टुडिओ होता त्या स्टुडिओमध्ये ही घटना करण्यासाठी तिथपर्यंत घेऊन जाण्यात, अर्थात त्याचा हा प्रवास गुजरात, पुणे, मुंबई, पवई टू पवईतील स्टुडिओ आणि स्टुडिओमध्ये झालेली काल घटना, हा प्रवास करण्यामध्ये रोहित आर्या याला कोणी भाग पाडलं? रोहित आर्या जो शालेय शिक्षणामध्ये काम करत होता, लहान लहान मुलांपासून स्वच्छतेची सवय लागावी, लोकांना सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यापासून रोखणारा, कचरा करण्यापासून रोखणारा, त्याचं शिक्षण देणारा रोहित आर्या मुलांना डांबून काय ठेवतो? त्यानंतर सरकारची सगळी यंत्रणा, पोलीस यंत्रणा, NSG commando, अगदी रोहित आर्या हा फार मोठी काहीतरी दुर्घटना करणार आहे असं करून त्याच्यावर कारवाई काय करतात आणि त्यात रोहित आर्याचा जीव काय जातो? रोहित आर्याचा जीव गेलाय, मात्र यामध्ये कालची घटना करण्यापर्यंत रोहित आर्या याला कोण तिथं घेऊन आलं होतं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. रोहित आर्याचा हा व्यवस्थेने केलेला खून आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि यामध्ये शासनातले काही लोक, प्रशासनातले काही लोक, अधिकारी वर्ग, यामध्ये कोण कोण हे सिंडिकेट सगळं कोण चालवत होतं, माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पामध्ये काही गफला झालाय का याची सुद्धा चौकशी होणं या निमित्ताने गरजेचं आहे. त्यामुळे या व्हिडिओत जरी आता आपण इथं थांबत असलो तरी रोहित आर्याचे प्रश्न तो गेल्यानंतर सुद्धा अनुत्तरित आहे. तो गेल्यानंतर तरी या सगळ्यांना उत्तरं मिळतील का, शासनाची ही निर्ढावलेली व्यवस्था त्याला उत्तरं देईल का, हे महत्त्वाचं असणार आहे. Abhijeet Darade, Maharashtra time online, Pune.